चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्रजी, Unit 1, page 4, revision 2, look and say. आधी आपण या पानावर दिलेली सूचना वाचूया. Look and say, पहा आणि म्हणा. Bag, bat, boy, banana, cap, cat, clock, carrot, pan, parrot, pot, potato, table, tank, tomato, top, ball, cock, pond, tiger. आता आपण पुढचं पान पाहूया. इथं काय सूचना दिली पाहूया. Look and say, पहा आणि म्हणा. आणि इकडं विचारलंय बघा, Find and name the following from the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. Two animals. या तक्त्यामधून आपल्याला टू ॲनिमल्सची नावं शोधायची आहेत. कॅट, टायगर. पुढे पाहूया काय सूचना दिली आहे. Find the name the following from the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. Two birds. To बर्ड्सची नावं शोधायची आहेत. पॅरट, कॉक. पुढचं पान पाहूया, पुढचा प्रश्न पाहूया. Find and name the following from the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. Three things you play with. Three things you play with. Bat, top, ball. Next, find and name the following from the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. Four things we eat. Banana, carrot, potato, tomato. Now many five. How many five letter words do you see here? Name them. तुम्हाला इथे पाच अक्षरी किती शब्द सापडले, कोणते ते सांगा. Clock, table, tiger, How many six letter words do you see here? Name them. तुम्हाला इथे सहा अक्षरी किती शब्द सापडले? कोणते ते सांगा. Banana, carrot, potato, parrot, tomato.